नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये बायकोची कर्तव्य काय आहेत ते व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये सांग नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला ते. चला तर आपण बायकोची कर्तव्य पाहू. बायकोने पत्नीचा बायकोने पतीचा म्हणजे बायकोने नवऱ्याचा व तिच्या त्यांच्या विचाराचा आदर केला पाहिजे. कठीण काळात पतीला मानसिक आधार देणे आणि त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे गरजेचे आहे. परस्परामध्ये विश्वास जपून नाते घट्ट करणे योग्य आहे. मुलांचे पालन करणे, पोषण करणे, मुलांना चांगले संस्कार देणे, मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देणे हे बायकोची कर्तव्य आहेत. परत घराची स्वच्छता, नीटनेटकेपणा ठेवणे, हीही स्वच्छता ठेवणे. कोणताही निर्णय घेताना बायकोने नवऱ्याशी चर्चा करून निर्णय घ्यावा. पतीच्या कामाचा आणि त्याच्या वेळेचा आदर केला पाहिजे बायकोने. जीवन हे एक पार्टनरशिप आहे. जशी बायको नवऱ्याचा आदर करते तसंच नवऱ्यानेही बायकोचा तेवढाच आदर, तेवढंच प्रेम केलं पाहिजे, तेवढ्याच गरजा तिच्याही भागवल्या पाहिजे. जर दोन्ही जॉब करत असतील, आई वडील किंवा नवरा बायको जॉब करत असतील तर दोघांनीही कामे वाटून घ्या, दोघांनीही घराची जबाबदारी घ्या आणि तसाच संसार पुढे चालवा. जर दोघांनी एकमेकांना समजून घेतलं तर संसार पुढे चालतो. तर नवऱ्याला खुश करण्यासाठी बायकोची कर्तव्य काय असतात? तर रोज सकाळी लवकर उठून बायकोने नवऱ्याला किस केला पाहिजे. नवरा खुश होतो, दिवसभर आनंदात राहतो. रात्री झोपण्यापूर्वी नवऱ्याला घट्ट मिठी मारून झोपा. रोज सकाळी नवऱ्यासाठी त्याच्या आवडीची भाजी करून त्याला रोज डबा बनवून द्या. रोज रात्री नवऱ्याला समाधान मिळेल याची बायकोने काळजी घेतली पाहिजे. आपल्या नवऱ्याची तुलना कुणाबरोबरही करू नका. शेजारच्या नवऱ्याबरोबर करू, मैत्रिणीच्या नवऱ्याबरोबर करू नका किंवा शेजारणीच्या नवऱ्याबरोबर करू नका. आपल्या आईकडे आपल्या नवऱ्याची निंदा करू नका किंवा आपल्या आईवडिलासमोर नवऱ्याची अपमान करू नका.
माहेरी गेल्यावर नवऱ्याचा आदर करा. नवऱ्याला कमी पगाराचे टोमणे मारू नका. नवऱ्याची नोकरी गेली असेल तरी त्याची साथ सोडू नका, त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. रोज संध्याकाळी नवरा घरी येण्यापूर्वी सजून धजून राहा, नवऱ्याला आल्यावर फ्रेश वाटेल. नवऱ्याकडे हट्ट करा, नवऱ्याकडे हट्ट करा. ह्या सगळ्या गोष्टी करताना स्वतःच्याही काळजी घ्या, स्वतःच्याही आरोग्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. खाणं पिणं सगळं व्यवस्थित करा. सासू सासऱ्यांकडे लक्ष द्या, सासू सासऱ्यांची काळजी घ्या, आदर करा. तर चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण परत येऊ. तोपर्यंत बाय.